वृश्चिक राशी, दिवाळीनंतर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवणारा शत्रू उद्ध्वस्त होण्याचे 7 संकेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह, अग्नी, सामर्थ्य आणि गूढतेचा अधिपती. दिवाळीचा प्रकाश संपल्यानंतर तुमच्या आयुष्यात अंधार नव्हे, तर एक अदृश्य ऊर्जा सक्रिय होते. या ऊर्जेचा संबंध तुमच्या गृहस्थ जीवनातील शत्रुभाव, गुप्त विरोधक आणि मानसिक संघर्षांशी आहे. दिवाळीनंतरची ही वेळ वृश्चिक राशीसाठी ग्रहशक्तींच्या उलथापालथीशी असते. काही जण तुमच्या जवळ येऊन तुमचं गुपित जाणून घेण्याचा प्रयत्न करतील, काही तुमच्या यशावर डोळा ठेवतील आणि काही फक्त तुमच्या मनशांतीला भंग करण्यासाठी प्रयत्न करतील. खालील 7 संकेत जर तुम्हाला दिवाळीनंतर दिसू लागले तर समजून घ्या, तुमच्या घराच्या उंबरठ्यावर तुमचा शत्रू पाऊल ठेवणार आहे आणि तुम्हाला मानसिक किंवा आध्यात्मिक उद्ध्वस्तता येऊ शकते. 1. अचानक घरात तणावपूर्ण वातावरण निर्माण होणे. दिवाळी संपल्यानंतर तुमचं घर जणू शांततेचं केंद्र असावं, पण उलट वातावरणात एक ताण, अस्वस्थता आणि चिडचिड निर्माण होते. एखाद्या छोट्याशा कारणावरून मोठा वाद होतो, जुने वाद पुन्हा उफाळून येतात किंवा घरातील दोन व्यक्तींमध्ये दुरावा निर्माण होतो. हा प्रकार सामान्य नसतो, कारण दिवाळीनंतर सूर्य तुळा राशीतून वृश्चिक राशीकडे गमन करत असतो आणि याच काळात मंगळ आणि राहूची सूक्ष्म दृष्टी तुमच्या घरगुती शांतीला बाधित करते. याचा अर्थ असा की तुमच्या ऊर्जा क्षेत्रात बाह्य हस्तक्षेप सुरू आहे. एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल राग, मत्सर किंवा ईर्ष्या बाळगते आणि ती भावना ऊर्जेच्या रूपात तुमच्या घरात प्रवेश करते. जर हा तणाव वाढत असेल तर लगेच घरात मिठाच्या पाण्याने पुसावे, दरवाजाजवळ हळद आणि कुंकू लावावे आणि संध्याकाळी दीपक लावणे अनिवार्य करावे. 2. स्वप्नात जुने शत्रू किंवा मृत व्यक्ती भेटणे. वृश्चिक राशीचा अधिपती मंगळ असल्यामुळे ही रास अत्यंत गूढ आणि गहन आहे. दिवाळीनंतर जर तुम्हाला वारंवार स्वप्न पडत असतील, जसे की जुने शत्रू, स्पर्धक, पूर्वी दुखवलेले लोक किंवा मृत नातेवाईक तुम्हाला काही सांगत आहेत, तर ही योगायोगाने आलेली स्वप्न नसतात. अशा स्वप्नांचा अर्थ असतो की अजाणत्या पातळीवर तुमचं मन आणि शत्रूची ऊर्जा भिडत आहे. अनेकदा मृत व्यक्ती स्वप्नात येतात कारण त्या तुमचं रक्षण करायचा प्रयत्न करत असतात, तर जिवंत शत्रूची उपस्थिती सूचित करते की तो तुमच्याबद्दल विचार करत आहे, तुमचं मन अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहे. अशावेळी सकाळी उठल्यावर पाणी, मीठ आणि कापूर मिसळून स्नान करावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करावा.
3. घरातील वस्तू हरवणे किंवा तुटणे. दिवाळीनंतर जर तुमच्या घरातील धातूच्या वस्तू तुटतात, आरसे फुटतात, फोटोफ्रेम पडते किंवा देवघरातील दीपक वारंवार विझतो, तर ही वस्तूंची नैसर्गिक घटना नाही. हे ऊर्जेतील असंतुलनाचं द्योतक असतं. वृश्चिक राशीच्या घरात जेव्हा नकारात्मक लहरी प्रवेश करतात, तेव्हा ज्या वस्तूंमध्ये प्रकाश किंवा प्रतिबिंब असतं त्या प्रथम प्रभावित होतात. आरसा म्हणजे प्रतिबिंब. तो तुमच्या घरातील ऊर्जा परत प्रतिबिंबित करतो. जेव्हा आरसा तुटतो तेव्हा ते विश्व सांगत असतं की कोणीतरी तुमच्या आभामंडळावर आघात करत आहे. अशा वेळी काळ्या कपड्यात मीठ गुंडाळून ते घराच्या कोपऱ्यात 3 दिवस ठेवावे आणि नंतर नदीत विसर्जित करावे. हे ऊर्जा शुद्धीकरणासाठी उपयुक्त आहे. 4. आरोग्यात अचानक घट आणि मानसिक ताण वाढणे. वृश्चिक राशीचे लोक सामान्यतः मजबूत असतात, पण दिवाळीनंतर तुम्हाला अचानक थकवा, अंगदुखी, पोटात जळजळ, छातीत दडपण किंवा झोपेत अस्वस्थता जाणवू लागली तर हा शारीरिक नसून मानसिक ऊर्जा संघर्षाचा परिणाम असतो. यामागे दोन शक्यता असतात. एक म्हणजे शत्रूने केलेले मानसिक किंवा ऊर्जात्मक आक्रमण आणि दुसरी म्हणजे ग्रहदोषामुळे मन शरीरातील संतुलन बिघडणे. या काळात वृश्चिक राशीवर शनीची दृष्टी असते, जी पुन्हा वेदना पुन्हा उजाळते. म्हणूनच काही लोक अनाहूत रडतात किंवा जुन्या आठवणींनी त्रस्त होतात. उपाय म्हणून दररोज पहाटे पाणी पिऊन ओम नम शिवाय 21 वेळा म्हणावे आणि सूर्याला तांब्याच्या भांड्यातून अर्घ्य द्यावे. 5. कामात अडथळे आणि अचानक निराशा. वृश्चिक राशीचे लोकांना कामात स्थैर्य हवे असते, पण दिवाळीनंतर जर तुमच्या प्रयत्नांना अचानक विलंब, अडथळे किंवा अनपेक्षित विरोध मिळू लागला तर समजून घ्या की गुरु आणि राहू तुमच्या सहाव्या भावावर प्रभाव टाकत आहेत. ही वेळ असते जेव्हा तुमचा शत्रू हसत हसत तुमचा मार्ग रोखतो. काही जण तुमचे काम रोखण्यासाठी सूक्ष्मपणे अफवा पसरवतात, तुमचे मन खच्ची करतात. काही वेळा हा शत्रू स्वतःच्या रूपात नसतो, तर एखादी परिस्थिती, अडथळा किंवा वरिष्ठ अधिकारी त्याच्या माध्यमातून कार्य करतात. ही ग्रहस्थिती सांगते की तुम्ही थांबू नका. तुमचे कार्य प्रामाणिक असेल तर शत्रूंची योजना उलट त्यांच्यावरच पडते. अशावेळी लाल रंगाचा धागा उजव्या हाताला बांधा आणि मंगळवारी हनुमान मंदिरात तेलाचा दीपक द्या. हे दृष्टीदोष नष्ट करतात. 5. घरात अनाहूत पाहुणे किंवा संशयित आगंतुक. दिवाळीनंतर घरात अचानक येणारे पाहुणे, ओळखीचे लोक किंवा फक्त भेटायला आलो म्हणणारे व्यक्ती हे नेहमीच शुभ नसतात. वृश्चिक राशी ही अत्यंत संवेदनशील असल्यामुळे तुमच्या घराच्या उंबरठ्यावर जेव्हा कोणी नकारात्मक ऊर्जेसह प्रवेश करतो तेव्हा घराचे वातावरण जड वाटते, प्रकाश मंदावतो आणि शांतता नष्ट होते. कधीकधी असे पाहुणे तुम्हाला गप्पा मारताना गुप्त माहिती विचारतात, तुमचे मन जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी सतर्क राहा, कारण हा शत्रू केवळ शब्दांनीच नाही तर दृष्टीने देखील तुमच्यावर प्रभाव टाकू शकतो. उपाय म्हणून घराच्या मुख्य दरवाजावर लिंबू मिरची टांगावी आणि त्या दिवशी संध्याकाळी गाईला गुरुवारचा गोळ द्यावा. हे दृष्टीदोष नष्ट करतात. 6. अंतर्मनातील बेचैनी, आत्मसंशय आणि मानसिक उद्ध्वस्तता.
हा शेवटचा आणि सर्वात सूक्ष्म संकेत आहे. दिवाळीनंतर सर्व काही व्यवस्थित असलं तरी तुम्हाला अकारण मनात घाबराट, संशय, अपराधभाव किंवा निराशा वाटू लागते. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ मानसिक परीक्षेचा असतो, कारण शत्रू तुमच्या मनाच्या ऊर्जेवर आघात करतो. तुमचे मन जर विचलित झाले तर त्याला संधी मिळते, पण जर तुम्ही शांत राहिलात, ध्यान केले आणि आत्मविश्वास जपलात तर ही नकारात्मक लहर काहीच करू शकत नाही. हे संकेत सांगतात की तुमच्या आत्म्यातील प्रकाश आता जागृत होण्यास तयार आहे आणि प्रत्येक अंधार हा नव्या तेजाचा प्रारंभ असतो. अशावेळी दररोज 10 मिनिटे ध्यान करा, गंगाजलाने घर शिंपडा आणि महामृत्युंजय मंत्र जप करा. संरक्षण आणि उपाय. वृश्चिक राशीसाठी आध्यात्मिक ढाळ तयार करण्याचे 7 स्तर. वृश्चिक राशी ही गूढ शक्ती, रहस्य आणि पुनर्जन्माची रास आहे. तिच्या ऊर्जेचे स्वरूप अत्यंत तीव्र आहे. जेव्हा ही ऊर्जा संतुलित राहते तेव्हा व्यक्ती अजेय बनते, परंतु ती असंतुलित झाली की शत्रूच्या विचारलहरींना प्रवेश मिळतो. खालील उपाय हे फक्त कर्मकांड नाहीत, तर ऊर्जा संतुलनाचे गूढतंत्र आहेत. 1. हनुमान चालिसा आणि रुद्राष्टकाचा नियमित जप. वृश्चिक राशीवर मंगळाचा प्रभाव असतो आणि हनुमान आणि रुद्र हे दोघंही मंगळाशी प्रत्यक्ष संबंध असलेली दैवी शक्ती आहेत. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी हनुमान चालिसा आणि रुद्राष्टकाचे पठण केल्याने तुमच्या आजूबाजूचा अग्नितत्व सक्रिय होते. ही अग्निशक्ती नकारात्मक विचार, भीती किंवा शत्रूची दृष्टी जाळून टाकते. विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी या दिवशी हे पठण केल्याने शनिदोष, नजरदोष आणि मानसिक ताण कमी होतो. 2. मुख्य दरवाजावर लाल सिंधुराचा त्रिशूल. त्रिशूल हे भगवान शिवाचे शस्त्र आहे. 3 टोकं म्हणजे सृष्टी, स्थिती आणि लय. जेव्हा तुम्ही घराच्या दरवाजावर लाल सिंधुरातला त्रिशूल काढता तेव्हा तुम्ही ब्रह्मांडाला सांगत असता की या उंबरठ्यावरून कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. लाल रंग म्हणजे मंगळाचे प्रतीक आणि वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ असल्याने हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. हा त्रिशूल आठवड्यातून एकदा पुन्हा लावावा, विशेषतः मंगळवारी, जेणेकरून ऊर्जेची सततची साखळी राहील. 3. तांब्याचा किंवा पितळेचा दीपक रोज संध्याकाळी लावावा. दीपक म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे चेतना. वृश्चिक राशीच्या घरात जर दररोज संध्याकाळी पूर्व दिशाने तोंड करून तांब्याचा दीपक लावला तर घरातील जड, उदास किंवा अस्वस्थ ऊर्जा तत्काळ नष्ट होते. दीपकात तूप वापरल्यास तो देवत्वाशी जोडणारा प्रकाश निर्माण करतो. यावेळी ओम ह्रीम क्लीम नमः हा बीजमंत्र म्हटल्यास मन आणि आत्मा दोन्ही स्थिर होतात. 4. मंगळवारी आणि शनिवारी उपवास पाळणे. वृश्चिक राशीचे लोक तीव्र भावनांचे असतात. राग आणि दुःख लांबपर्यंत मनात साठवतात, पण हाच राग शत्रूला तुमच्यात प्रवेशाची दारं उघडतो. म्हणून क्षमा हा तुमच्यासाठी सर्वात प्रभावी आध्यात्मिक कवच आहे. ज्यांनी तुम्हाला दुखावले आहे त्यांना मनातून माफ करा. हे तुम्हाला नव्या स्तरावर नेईल. दर आठवड्यातून एक दिवस मौन साधना करा. बोलणे कमी, विचार कमी, निरीक्षण अधिक. हे तुमच्या ऊर्जेला पुन्हा केंद्रित करेल. 6. ओम नमः शिवाय मंत्राचा 21 दिवसांचा जप.
हा सर्व उपायांचा सार आहे. 21 दिवस सलग 108 वेळा ओम नमः शिवाय जप केल्याने तुमचे आभामंडळ तेजस्वी बनते. या काळात घरात धूप, दीप आणि गंगाजल वापरा. जेव्हा हा जप पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला जाणवेल भीती, चिंता आणि उद्ध्वस्तता हळूहळू संपली आहे आणि तुमच्या मनात शांत शक्ती स्थिर झाली आहे. वृश्चिक राशीचा आत्मजागरणाचा काळ. वृश्चिक राशी ही मृत्यूतून पुनर्जन्म घेणारी रास आहे. दिवाळीनंतर तुमच्या आयुष्यात येणारे शत्रू, वाद, ताण आणि उद्ध्वस्तता हे केवळ संघर्ष नाहीत, ते ब्रह्मदेवाने तुमचे रूपांतर घडवण्यासाठी निर्माण केलेली प्रक्रिया आहे. या काळात तुमचे मन अस्थिर होईल, पण हेच अस्थिर मन नव्या प्रकाशाकडे झेपावेल. शत्रूचा प्रवेश म्हणजे तुमच्या जीवनातील जुने कर्मांचे दार उघडणे. पण लक्षात ठेवा, वृश्चिक राशीच्या व्यक्तीला कोणीही कायम हरवू शकत नाही, कारण तिच्या अंतरंगात पुनर्जन्माचा कोड लपलेला असतो. जेव्हा शत्रू उंबरठ्यावर पाऊल ठेवतो तेव्हा विश्व तुम्हाला सांगत असतं की आता तुझे जुने रूप संपव आणि नवे तेजस्वी रूप धारण कर. ही वेळ तुमच्यासाठी आत्मजागृतीची सुरुवात आहे. तुमचे मौनच तुमचे शस्त्र आहे, तुमची श्रद्धाच तुमचे कवच आहे. एकदा तुम्ही स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवलात तर शत्रूच्या सावल्या तुमचे काहीही नुकसान करू शकत नाहीत. कारण वृश्चिक राशीचा आत्मा राखेतूनही उठतो आणि उठल्यावर पुन्हा कोणीच त्याला खाली आणू शकत नाही.